पी ए सूर्यघर योजनेचे मुंबईत सहाशे घरं पंतप्रधान सूर्यघर योजनेला दंड प्रतिसाद मुंबई भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहक घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे सुरू घरगुती प्रति किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान शहरातील कुटुंबांचा ओढा सौर ऊर्जेकडे पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास पेण तीनशे सत्त्याण्णव आणि सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे विजेचे बिल बचत झाले या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांना ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे महायुती सरकारमुळे विजेचे विल बिलाची बचत होत आहे